नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण इयत्ता सहावी विषय सामान्य विज्ञान तिसरा पाठ सजीवांतील विविधता आणि वर्गीकरणचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील प्रश्न पहिला आहे, सांगा मी कोणाशी जोडी लावू? त्यामधील गट क आहे एक उभयचर, दोन पृष्ठवंशीय, तीन खवले असणारे. गट ख आहे एक माकड, दोन साप, तीन बेडूक. आणि त्यांच्या योग्य जोड्या आहेत एक उभयचर बेडूक, पृष्ठवंशीय माकड, खवले असणारे साप. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तीन, आमच्यात वेगळा कोण? त्यामध्ये पहिला गट आहे बुरशी, भूछत्र, शेवंती, स्पायरोगायरा. आणि वेगळा आहे शेवंती. शेवंती ही सपुष्प वनस्पती आहे, इतर अपुष्प वनस्पती आहेत. पुढचा गट आहे आंबा, वड, ताड, हरभरा. वेगळा आहे ताड. ताड हे सरळ वाढणारे झाड आहे, इतरांना फांद्या फुटतात. पुढील गट आहे द्राक्षे, संत्रे, लिंबू, जास्वंद. आणि त्यामधील वेगळं आहे जास्वंद. जास्वंद हे फूल आहे, इतर फळे आहेत. पुढील गट आहे सूर्यफूल, वड, ज्वारी, बाजरी. आणि वेगळं आहे वड. वड ही बहुवार्षिक वनस्पती आहे, इतर नाहीत. पुढील गट आहे पेरू, मुळा, गाजर, बीट. वेगळा आहे पेरू. पेरू फळ आहे, इतर मुळे आहेत ज्यांत अन्न साठवले जाते. सहा हरिण, मासा, मानव, कृमी. आणि वेगळा आहे मासा, इतर सर्व भूचर आहे. प्रश्न तीन, आमच्यात फरक काय आहे? मधील पहिला आहे सपुष्प वनस्पती, अपुष्प वनस्पती. सपुष्प वनस्पतींना फुले येतात तर अपुष्प वनस्पतींना फुले येत नाहीत. सपुष्प वनस्पती जास्त विकसित असतात, अपुष्प वनस्पती विकसित नसतात. सपुष्प वनस्पतींना बिया असलेली फळे येतात तर अपुष्प वनस्पतींना फळे येत नाहीत. सपुष्प वनस्पतींना मुळे, खोड, पाने असे अवयव असतात तर अपुष्प वनस्पतींना मुळे, खोड, पाने असे अवयव असतीलच असे नाही.
पुढे आहे वृक्ष आणि झुडूप. वृक्ष अतिशय उंच वाढतात तर झुडपे उंच वाढत नाहीत. वृक्ष बहुवार्षिक असतात. बहुतेक झुडपे वार्षिक किंवा द्विवार्षिक असतात. वृक्ष आकाराने मोठे असतात तर झुडपे आकाराने लहान असतात. वृक्षांना जमिनीपासून काही उंचीवर फांद्या फुटतात तर झुडपांना जमिनीलगत फांद्या फुटतात. वृक्षांची उदाहरणे आहेत कडुलिंब, आंबा, तर झुडपाची उदाहरणे आहेत कण्हेर, घाणेरी. पुढील फरक आहे पृष्ठवंशीय प्राणी, अपृष्ठवंशीय प्राणी. पृष्ठवंशीय प्राण्यांना पाठीचा कणा असतो तर अपृष्ठवंशीय प्राण्यांना पाठीचा कणा नसतो. पृष्ठवंशीय प्राणी जास्त विकसित असतात तर अपृष्ठवंशीय प्राणी कमी विकसित असतात. पृष्ठवंशीय प्राण्यांची उदाहरणे आहेत साप, मासे, बेडूक, मानव, तर अपृष्ठवंशीय प्राण्यांची उदाहरणे आहेत गोगलगाय, कीटक, गांडूळ. प्रश्न चार, सत्य की असत्य ओळखा. त्यामधील पहिलं आहे गोगलगाय हा जलचर प्राणी आहे. उत्तर असत्य. पुढील विधान आहे उभयचर प्राणी हवा व पाण्यात राहू शकतात. उत्तर असत्य. तिसरा आहे पृष्ठवंशीय प्राण्यांत मेंदूचे कार्य अधिक विकसित झालेले असते. उत्तर सत्य. चौथा आहे अमिबा बहुपेशीय प्राणी आहे. उत्तर असत्य. प्रश्न पाच, प्रत्येकी दोन नावे लिहा. त्यामधील पहिलं आहे सपुष्प वनस्पती. सपुष्प वनस्पती आहेत आंबा, जास्वंद. पुढील आहे अपुष्प वनस्पती. अपुष्प वनस्पती आहेत शेवाळ व नेचे. तीन वृक्ष, साग व कडुनिंब. चौथा आहे झुडूप. झुडूप आहेत कन्हेरी व घाणेरी. पाचवा आहे वेल, भोपळा व कलिंगड.
सहावा आहे वार्षिक वनस्पती. वार्षिक वनस्पती आहेत ज्वारी व सूर्यफूल. पुढील आहे द्विवार्षिक वनस्पती. द्विवार्षिक वनस्पती आहेत गाजर व बीट. आठवा आहे बहुवार्षिक वनस्पती. बहुवार्षिक वनस्पती आहेत आंबा व फणस. प्रश्न सहा, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, वनस्पतींचे अवयव कोणते? उत्तर, मूळ, खोड, पान, फूल आणि फळ हे वनस्पतीचे अवयव आहेत. दोन. मुळांची कार्य कोणती? उत्तर, मुळे वनस्पतीला आधार देतात. मुळे माती घट्ट धरून ठेवतात. काही प्रकारची मुळे अन्नसाठा करतात. वनस्पतीला आवश्यक असणारी पोषक तत्वे आणि पाणी मुळांच्या सहाय्याने शोषले जाते. तीन. सजीवांच्या वर्गीकरणाची आवश्यकता का आहे? उत्तर, सजीवांमध्ये खूप प्रमाणात विविधता असते. या विविधतेचा अभ्यास करण्यासाठी आणि त्या सहज ओळखता याव्यात यासाठी सजीवांचे वर्गीकरण केले जाते. प्रश्न आहे, सजीवांचे वर्गीकरण करताना कोणते निकष विचारात घेतले जातात? उत्तर, सजीवांचे वर्गीकरण करताना सजीवांची रचना, निरनिराळे अवयव, परस्परांतील साम्यभेद, त्यांची वैशिष्ट्ये, त्यांचा अधिवास या बाबींचा विचार केला जातो. पाच. वेलींची काही वैशिष्ट्ये सांगा. उत्तर, वेलींची खोडे अतिशय नाजूक, लवचिक, मऊ व हिरवी असतात. वाढ होण्यासाठी त्या आधाराची मदत घेतात. काही वेली जमिनीवर समांतर पसरत जातात. काही वेलींना तणाव असतात, उदाहरणार्थ मनी प्लांट. काही वेलींना स्प्रिंगसारखे धागे असतात, उदाहरणार्थ काकडी. सहा. रोपट्यांची वैशिष्ट्ये सांगून उदाहरणे द्या. उत्तर, रोपटी ही सुमारे एक ते दीड मीटर उंचीपर्यंत वाढतात. त्यांची खोडे अतिशय लवचिक आणि हिरवट असतात. उदाहरणार्थ मेथी आणि सदाफुली.
पुढील प्रश्न आहे, प्राण्यांची आणि वनस्पतींचे वर्गीकरण कोणकोणत्या निकषांच्या आधारे कराल? उत्तर, प्राण्यांचे वर्गीकरण करताना पेशीरचना, पाठीचा कणा आहे किंवा नाही, प्रजननाची पद्धत आणि त्यांचा अधिवास हे निकष लक्षात घेतात. तर वनस्पतीचे वर्गीकरण करताना खोडांचा आकार व उंची, जीवनक्रमाचा कालावधी, त्यांना फुले येतात की नाहीत आणि त्यांचा अधिवास हे निकष निकष लक्षात घेतात. आठ. प्राण्यांच्या शरीराचे संरक्षण कशामुळे होते? उत्तर, काही प्राण्यांच्या शरीरांवर संरक्षक आवरण असते. काहींच्या अंगावर खवले किंवा इतर अवयव असतात. काही प्राणी त्यांच्या वर्तणुकीतून स्वतःचे संरक्षण करून घेतात. काही प्राण्यांना संरक्षणासाठी खास अवयव निसर्गाने दिलेले असतात. उदाहरणार्थ शिंगे, नखे, तीक्ष्ण दात. प्रश्न सात. आकृती काढा. वनस्पतीची आकृती काढून त्यामधील मूळ, खोड व पान हे भाग दाखवा.